Amravati जिल्ह्यातील चिखलदरा हद्दीमध्ये बावीस जानेवारी रोजी चिखलदरा पोलीस स्टेशन पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की काही इसम हे सेमाडोह येथे बनावटी देशी विदेशी दारू तयार करीत असून बनावट दारू तयार करण्याच्या मोठ्या प्रमाणात साहित्य तिथे आढळून आले. गोपनीय माहितीवरून जय महाकाली मुलींचे शासकीय वसतिगृह सेमाडोह येथे छापा टाकला असता सदर वसतिगृहामध्ये काही इसम हे देशी विदेशी दारू तयार करीत असताना मिळून आले. सदर वसतिगृहाची बारकाईने पाहणी केली असता बनावट दारू बॉटलिंग करण्याकरिता प्रत्येकी दोनशे लिटर क्षमतेचे पाच प्लास्टिक ड्रममध्ये एक हजार लिटर अल्कोहोल, एक स्टील कोठीमध्ये अंदाजे वीस लिटर पाणी मिश्रित अल्कोहोल, मिनरल वॉटर पाण्याच्या छत्तीस कॅन, प्लास्टिकच्या अडतीस पोत्यांमध्ये एकशे ऐंशी एम एलच्या देशी दारूच्या काचेच्या सहा हजार तीनशे वीस नग रिकाम्या शिश्या, प्लास्टिकच्या तीन पोत्यांमध्ये आय बी कंपनीच्या एकशे ऐंशी एम एलच्या काचेच्या सहाशे दोनशे नग असे काही साहित्य तेथे आढळून आले. घटनास्थळावरून महिंद्रा बोलेरो कंपनीची गाडी क्रमांक एम पी झिरो पाच डी ए झिरो चार पाच दोन जुनी वापरत असलेली गाडी, एक मारुती सुझुकी कंपनीची पांढऱ्या रंगाची डिझायर कार क्रमांक एम एच सत्तावीस बी झेड झिरो सहा पंच्याऐंशी, आरोपीकडून एकूण बारा मोबाईल व नगदी रुपये दोन हजार नऊशे ऐंशी असा एकूण सतरा लाख साठ हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल घटनास्थळावरून जप्त करण्यात आला आहे. तसेच घटनास्थळावरून दहा आरोपींना अटक करण्यात आली असून सर्व आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन चिखलदरा यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन, अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घुगे यांच्या मार्गदर्शनात व पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या निदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा amravati ग्रामीण येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय आकरे, पोलीस उपनिरीक्षक विजय गराड, पोलीस स्टेशन चिखलदरा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक आकाश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शहाजी रुपनर व स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस स्टेशन चिखलदरा येथील अंमलदार यांनी ही कारवाई केली आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.